आणि आता थेट जाणार आहोत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्यासंदर्भातल्या बातमीकडे. उत्तर महाराष्ट्र दौरा त्यांचा सुरू आहे आणि सध्या धरणगाव जळगावमध्ये उद्धव ठाकरे आहेत. आपण जाऊया.
उत्साह म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये अस्वस्थता खूप आहे आणि हा आहे खरं. खरं पाहिलं तर साधारणतः असे दौरे, अशा भेटी या निवडणुका तोंडावर आल्यावरती करतात नेते. पण शिवसेना हा एकमेव पक्ष असा आहे की जो केवळ निवडणुकीसाठीच जनतेमध्ये येतो असं नाही, तर तुमच्या व्यथा जाणून घ्यायला आणि त्यांना वाचा फोडायला सुद्धा शिवसेना आणि शिवसेना शेतकऱ्यांमध्ये आणि जनतेमध्ये फिरत असते. एक गोष्ट समाधानाची आहे की गेल्या अनेक वर्ष याचा आपण पाठपुरावा करत होतो. शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलंच पाहिजे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे, ही आपली मागणी गेल्या 10, 12, 15 वर्षापासूनची आहे. आणि मला वाटतं धुळ्यामध्ये सुद्धा त्यावेळेला आपण एक मोठा मेळावा घेतला होता. मधली 10 वर्ष निघून गेली, मग संपूर्ण राज्याने म्हणजे तुम्ही सरकार बदललं तरी देखील हे सरकार ऐकायला तयार नव्हतं. आणि या सरकारला मी तर अभिमानाने सांगेन की शिवसेनेने शेतकऱ्यांपुढे झुकायला लावलं, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याची गोष्ट आपण करायला लावलेली आहे. बाकी आजपर्यंत जे सत्तेत होते आणि ज्यांच्या समोर आपण ही मागणी करत होतो त्यांना सुद्धा आता हळूहळू कंठ फुटायला लागलेला आहे. मग ते राधाकृष्ण विखे पाटील असतील किंवा अजितदादा पवार असतील, मी हे सगळं बघत असतो, वाचत असतो. म्हणजे काय माणसं आहेत. अजित पवार म्हणाले की शिवसेना हे दुतोंडी गांडूळ आहे. ठीक आहे ना, गांडूळ असलं तरी शेतकऱ्यांचा मित्र होता मी, बरोबर ना रे, गांडूळ हा शेतकऱ्याचा मित्र असतो. पण अजित पवारला किती तोंड आहेत मला माहिती नाही, पण आता अजूनही तो सरकार विरुद्ध काही बोलत नाहीये, कारण बोलण्यासारखं तसं काय नाहीये. पण अजित पवारला जर एक तोंड असलं आणि ज्या तोंडाने त्यांनी शेतकऱ्यांची अवहेलना केली होती, तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की उपमुख्यमंत्री असताना जे शेतकरी त्यांच्याकडे गेले आणि सांगितले की आमचं धरण हे कोरडे ठाक आहे, तेव्हा यांनी काय उत्तर दिलं होतं? हा, आहे लक्षामध्ये. मग असं मी म्हटलं तर चालेल का की ज्या तोंडाने यांनी शेतकऱ्यांना त्यांच्या धरणामध्ये लघुशंका करू का विचारलं होतं, त्या अजितदादांच्या तोंडामध्ये भ्रष्टाचाराचा बोळा कोंबला गेलाय म्हणून अजितदादा गप्प आहेत का? कशाला तुम्ही गोष्टी करताय? का तर म्हणजे शिवसेना ही सत्तेत असून सुद्धा विरोधी पक्षासारखी वागते. आज माझ्या शेतकऱ्यांची बाजू त्या सत्तेमध्ये असून आम्ही मांडतो, हे विरोधी पक्षाचं लक्षण आहे.
अरे तुमच्याकडे जेव्हा आम्ही मतं मागायला येतो तेव्हा मतं मागताना आम्ही जी काय वचनं देतो की तुम्ही आम्हाला मतं द्या, आम्ही तुमचे हे विषय सोडू, हे प्रश्न सोडू, आणि मग मतं तुम्ही देता, आमचे आमदार निवडून येतात, मंत्री होतात, आणि मंत्री आल्यानंतर जर का आम्ही तुम्हाला झिडकारलं तर चालेल. आजपर्यंत राजकारणामध्ये चालत आलं असेल, पण शिवसेना यापुढे राजकारणामध्ये असं ही खेळ चालू देणार नाही, अजिबात चालू देणार नाही. जेव्हा आम्ही येतो, मायबाप भगिनींनो आम्हाला मतं द्या, आम्ही तुमची दुःख तुमच्या व्यथा या दूर करू म्हणून सांगत असतो आणि तुम्ही मतं देता. आणि आज तर दुसरे जे मी राधाकृष्ण विखे पाटील म्हणालो त्यांची बातमी तिकडे, विरोधी पक्ष नेता ज्या वेळेला शेतकऱ्यांनी संप केला होता तेव्हा हेच विरोधी पक्ष नेते शेतकऱ्यांना घेऊन ते संप फोडायला निघाले होते, मुख्यमंत्र्यांच्याकडे गेले होते. म्हणतात की हे सरकार मला घरच्यासारखे आहे, हे विखे पाटील म्हणतात, विरोधी पक्ष नेता. हे मंत्री, भाजपचे मंत्री मला घरच्यासारखे वाटतायत, सरकार घरच्यासारखं वाटतंय. अरे तू काँग्रेसचा आहेस, तू विरोधी पक्षांचा आहेस, सरकार घरचं वाटतंय, म्हणजे ही तुमची साठीलोटी चालतात. आणि शिवसेनेने जर शेतकऱ्याचा आवाज बुलंद केला तर शिवसेना दुतोंडे म्हणता तुम्ही. जाऊ दे, मला त्यांची काय पर्वा नाही, मी तुम्हाला बांधील आहे. मी प्रत्येक तुमच्या बरोबरच्या संवादामध्ये हेच सांगतो की मी सत्तेशी बांधील नाही, माझी बांधिलकी शेतकऱ्याशी, माझी बांधिलकी जनतेशी आहे. आणि त्याच्यासाठी मला कोणी किती आरोप केले, माझ्यावरती कोणी किती गोष्ट लावली, मला त्याची पर्वा नाही, अजिबात नाही. कारण मी तुम्हाला दिलेल्या शब्दाला जाणणारा शिवसेना प्रमुखाचा पुत्र आहे. आज मी तुमच्या समोर आलेलो आहे. पाऊस सुद्धा येतोय जातोय, अजूनही काही खरं नाहीये. तुम्ही सगळे इथे शेतकरी जमलेले आहात. ज्या काही घोषणा झाल्या मला आनंद आहे की ज्या सरकारमध्ये शिवसेना आहे त्या सरकारने, मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणार म्हणून घोषणा केलेली मला आनंद आहे. त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन सुद्धा केले, त्यांना धन्यवाद सुद्धा दिले. पण प्रत्यक्षात कर्जमुक्ती याची अंमलबजावणी सुरू झाली की नाही आणि प्रत्यक्षात सगळ्यांना फायदा त्याचा उपयोग होतोय की नाही हे बघणं हे माझं कर्तव्य आहे. आणि मग मी जे काही तुम्हाला प्रश्न विचारतो मला उत्तर द्या. तुम्हाला सर्वांना कल्पना आहे की कर्जमुक्त होत नाही तोपर्यंत आपल्या दिवाकर रावतेंनी आपल्या आणि आपल्या मंत्र्यांनी सरकारकडनं एक गोष्ट करून घेतली होती, ती म्हणजे जोपर्यंत कर्जमुक्त होत नाही तोपर्यंत सगळ्यांना 10-10 हजार रुपये हे आगाऊ वाटप होणार. किती जणांना 10,000 मिळाले? समजायला कमी घेत होतो. किती जणांना मिळाले? हात वर करा. बरं, मिळाले नाहीत त्यांनी हात वर करा. ज्यांना मिळाले नाहीत त्यांनी हात वर करा. हे बाबा तुम्ही प्रेसवाल्यांनी यांचे फोटो काढा, कारण हे सत्य आहे आणि सत्य हे जगासमोर आलं पाहिजे. बरं, दुसरा प्रश्न विचारतो. जी कर्जमुक्तीची घोषणा झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जे काही निकष लावलेले आहेत त्या निकषाप्रमाणे किती जण कर्जमुक्त होत हात वर करा. कर्जमुक्त होतोय हात वर करा. मला कर्जमुक्त एक जरी शेतकरी झाला तरी आनंद आहे.
जून 16 पर्यंतचं कर्ज त्यांनी माफ केलेलं आहे आणि आता 2012 ते 16 होता, आता 2009 केलेलं आहे. माझं म्हणणं असं, तुम्ही कुठपर्यंत जाणार? 1947 पर्यंत जाणार का? मग 12चं 9 करण्याच्या ऐवजी 16चं 17 का नाही करत? 16चं म्हणजे तुम्ही 4 वर्ष मागे जाण्यापेक्षा 1 वर्ष पुढे या. जून 16च्या ऐवजी जून 2017 करा ना, तमाम शेतकरी माझा कर्जमुक्त होईल. आणि मला तुम्ही सांगा, कारण मी काय मला जे काही कळत नाही त्या माझ्या आकलेच्या आधारावर मी तुमच्याशी बोलत असतो. आणि ही माझ्यावरती टीका होते की याला हा शहरी बाबू आहे, याला शेतीतलं काय कळतं? मला काही कळत नाही. मला एक तरी उदाहरण असं दाखवा की ज्या शेतकऱ्यांनी जून 2016 पर्यंत कर्ज घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर कर्ज घेतलेलं नाही. आणि जेव्हा आम्ही हे त्यांना सांगितलं की 17 पर्यंत कर्ज तुम्ही माफ करा, आम्हाला काही शहाण्याने काय सांगितलं की असं नाही म्हणे, असं होऊ शकत नाही. रिझर्व्ह बँकेला दाखवावं लागतं की दुष्काळी वर्ष असेल त्याच वर्षाचं कर्ज ते माफ करतील. मला कळतच नाही. म्हटलं तुम्ही कोणत्याही बँकेमध्ये कर्जमुक्त हा शब्द दाखवा, त्यांच्या नियमावलीमध्ये लिहिलेला आहे. कर्जमुक्त बँकेमध्ये होऊच शकत नाही. आणि आता सुद्धा रिझर्व्ह बँक आपल्यावरती कृपा नाही करत. ही सगळी कर्जाची रक्कम आहे ही आपलं सरकार त्यांना देणार आहे आणि त्याच्यानंतर बँका तुमचं खातं, तुमचा सातबारा कोरा करणार आहे. याच्यात रिझर्व्ह बँकेचा प्रश्न येतो कुठे? बरं तर बरं, समजा तुम्ही जून 2016 पर्यंत केलं. आता अनेक ठिकाणी दुबार पेरणीचं संकट आहे, काही ठिकाणी तर त्याही वाया जातील की काय असं संकट आहे. म्हणजे झालं ना, एक पेरणी वाया गेली, दुबार पेरणी सुद्धा वाया जाईल की काय, काही ठिकाणी तिसरी पेरणी सुरू झाली. जेव्हा काही जण शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणार म्हटल्यानंतर टीकेचा आग्रह उसळतात, म्हणजे कशासाठी कर्जमुक्त करायचं, केवढा मोठा ओझं पडणार आहे, पडत असेल ओझं. पण शेतकऱ्याची जी परिस्थिती आहे एवढी वाईट आहे की शहरामध्ये असल्यानंतर ज्या बातम्या मी काही पाहतो, ज्या बातम्या काही मी वाचतो, त्यांनी खरोखर मन विषण्ण होऊन जातं. ज्या बातम्या मी वाचल्या की संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे, देशभर ही परिस्थिती आहे. मध्य प्रदेशमधली एक परिस्थिती अशी आहे की त्याला बैल परवडत नाही म्हणून पोटच्या पोरीला त्यांनी नांगराला झोपलेलं, अशी शेतकरी तिकडे पाहिजे. आपल्याकडे सुद्धा असते. कारण काही वर्षापूर्वी मी फिरत होतो तेव्हा पाहिलं होतं मराठवाड्यामध्ये नांगरांना स्वतःच्या पत्नीला, स्वतःच्या मुलाला झुंपून शेतकरी बिचारा नांगरणी करत होता. का? कारण हेच पहिली पेरणी केली, शेत जमीन जी काय ती गहाण ठेवली, कर्ज घेतलं. दुसऱ्या वेळेला पुन्हा ती पेरणी वाया गेली, दुबार संकट आलं, मग घर दागिने बिगिने पैसा अशा काय तो असेल ते गहाण टाकलं, ती वाया गेली. तिसरं संकट आलं, पाऊसच पडत, मग घरातला बैल सुद्धा ठेवला, मग बैल गहाण टाकल्यानंतर नांगराला झुंपणार कोणाला, सावकाराला नांगराला नाही झुंपतायत. आणि हे अशा संकटाचा सामना करत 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 जेव्हा शेतकरी माझ्या जमिनीतून सोनं पिकवतो, त्या सोन्याला सुद्धा तुम्ही त्याचा हमी भाव देत नाही आणि पुन्हा शेतकऱ्याला दोष देता.
हेही मला मान्य आहे की कर्जमुक्त करणं म्हणजे काय तुमच्या सगळ्या जखमा किंवा तुमची काही दुःख असतील त्याला कायमस्वरूपी इलाज केला जातोय. मला मान्य आहे की तसं होत नाही. पण माझ्या शेतकऱ्याला जर का तुम्ही त्यांनी पिकवलेल्या पिकाला हमीभाव देत नसाल, रास्त भाव देत नसाल, आणि तर त्याच्या डोक्यात कर्ज चढणार नाही तर त्या सोन्याची राशी चढणार. आणि मग एका कार्यक्रमामध्ये तुमचे मला आता इथले पालकमंत्री कोण आहेत? महाजन, बरोबर ना? जलसंपदा मंत्री, किती पाणी तुमच्या गावात आणलं मला माहिती नाही. त्यांनी काल परवाच्या एका कार्यक्रमात सांगितले की आता येत्या एवढ्या वर्षात आणखी इतके हेक्टर क्षेत्र आम्ही सिंचनाखाली आणणार. ठीक आहे, तुम्ही आणाल तेव्हा आणा. गेल्या अनेक वर्ष आम्ही ऐकतो मंत्री बदलतात, सिंचन तेवढंच. पुढच्या 5 वर्षात आम्ही याव करू आणि 5 वर्षात त्याव करू, कोणी याव करत नाही, कोणी त्याव करत नाही. पण महाजन साहेबांना मला विचारायचं आहे की तुम्ही सिंचनाचं क्षेत्र वाढवाल, आनंद आहे. पण सिंचनाचं क्षेत्र जेव्हा वाढवाल आणि त्याच्यानंतर जेव्हा आणखीन जे काही पीक येईल त्याला तुम्ही हमीभाव देणार आहात? आज सुद्धा महाराष्ट्रामध्ये जे संकट गेल्या वर्षी जे उद्भवलं, तर म्हटलं तर गेल्या वर्षी शेतकरी तसा समाधानी होता होता ना रे, कारण पाऊस पाणी बरं होतं, पीक हाताला लागलेलं होतं, लागलं होतं ना. मग कोणी घात केला? भाव आणि रोखीचा व्यवहार थांबला. रोखीचा व्यवहार का थांबला? जरा मोठ्याने बोला. नोटबंदी ना. मग हेच मी 2 दिवसात तेव्हा बोललो, हे सगळे शेठ लोक आहेत, श्रीमंत लोक आहेत, त्यांनी काळा पैसा गब्बर केलेला आहे. गरिबांना सुद्धा वाटलं की मी बँकेच्या रांगेत उभा आहे, पण माझ्याबरोबर शेठ सुद्धा उभा राहिला. कुठे शेठ उभा राहिला? पाहिला तुम्ही कुठे बँकेसमोर? कुठे राहिला नाही. संकट तुमच्यावरती आलं. तुमच्या जिल्हा बँका, तुमची खाती ज्या बँकांमध्ये होती त्या बँकांना टाळं लावून टाकलं, जिल्हा बँकांना टाळं. आणि ते सुद्धा मीच पहिल्यांदा बोललो होतो की या शेतकऱ्यांच्या सगळ्या खात्यांमध्ये त्यांचे घामाचे आणि हक्काचे पैसे आहेत, तो काळा पैसा असू शकत नाही. कारण एक तर शेतकऱ्यांना तुम्ही इन्कम टॅक्स लावलेला नाही, मग शेतकऱ्याकडचा पैसा काळा आणि पांढरा तुम्ही रंगवणारे कोण? पण तुम्ही सगळा पैसा शेतकऱ्याकडनं घेतला, त्याला 10 प्रश्न विचारले, कुठून आणला, किती वेळा लागला, काय झालं, अरे तू कोण विचारणार? पण तो सगळा पैसा घेतला आणि सडवून टाकला. 9 महिने तुमचा पैसा जिल्हा बँकेला टाळं लावून सडवून टाकला आणि रोखीचे व्यवहार सगळे थांबून गेले. जे ग्रामीण अर्थव्यवस्था होती ती कोलमडून गेली.
आहेत ना, पण आता जाब कोण कोणाला विचारणार? कारण ज्या जाहिराती लागतात, बघा आम्ही काय केलं तुमच्यासाठी, तुम्हाला वाटतं काय बाबा बरं आहे, हा आज नाही तर उद्या माझ्या गावात पाणी आले, देऊया त्याला मत द्या. पण हे जे सत्य आहे, अरे मरताय तडफडताय तुम्ही आणि नुसत्या जाहिरातीवरती भाळून जाऊ नका. आज सुद्धा मी मुख्यमंत्र्यांना सांगतो की मी तुमच्या विरोधात उभा नाहीये, पण जे सत्य आहे त्या सत्याला तुम्हाला सामोरं जावंच लागेल. जे काल परवा आपण सगळ्या जिल्हा बँकांवरती ढोल बजाव आंदोलन केलं ते एवढ्यासाठीच केलं, कारण आजपर्यंत ह्या बँकांनी तुम्हाला छळलं. जिथे जिथे माझा शेतकरी या सगळ्या दुष्काळामुळे असेल, हमी भाव नाही म्हणून त्याच्या अंगावरती त्याच्या डोक्यावरती कर्जाचा डोंगर चढला आणि तो थकबाकीदार झाला, त्याच्या घरावरती येऊन जप्तीची नोटीस चिकटवणारे हेच बँकेचे अधिकारी. काही ठिकाणी तर शेतकऱ्यांच्या घरावरती जाऊन ढोल बजवणारे हेच बँकेचे अधिकारी. आणि म्हणून मी त्यांना आता सांगतो की शेतकऱ्यांच्या वतीने कर्जमुक्तीची नोटीस शिवसेना तुमच्या दारावर लावते. मला प्रत्येक बँकेतना मला खात्री पाहिजे. जो आकडा मुख्यमंत्र्यांनी सांगितलेला की 40 लाख, 32 लाख, 35 लाख, किती लाख असतील ते लाख असतील, त्या शेतकऱ्यांचा जो सातबारा कोरा होणार आहे त्यांची प्रत्येकाची मला नाव आणि पत्ते पाहिजे. विधानसभेमध्ये सुद्धा ते आम्ही मागणार आहोत. आहे आपल्याकडे यंत्रणा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आहे, तालुका प्रमुख आहे, आमदार आहे, शिवसैनिक आहे. जिल्हानिहाय गाववाडीनुसार ही यादी घेऊन शिवसैनिक घरोघरी जाऊन चेक करेल की बाबा तुमचं नाव काय, किती कर्ज होतं, कर्जमुक्त झालंय तर तुमचं नाव आलेलं इकडे. हे आता खोटा नाही करणार. 89 लाख शेतकऱ्यांना याचा फायदा होणार. 89 लाख मी मोजून घेणार. हे 89 लाख शेतकरी, हे लाभार्थी, यांना फायदा झालाय की नाही हे शिवसेना तपासणार. कारण आपल्याला कसं सगळं पारदर्शक पाहिजे, सगळं पारदर्शक पाहिजे, सगळं दिसलं पाहिजे. खोटं बोलणारा माणूस इकडे चालणार नाही. नाहीतर तुम्हाला वाटेल की 40 लाख शेतकऱ्यांना कर्जमुक्त झालंय, तुम्ही म्हणाल माझ्या गावात नाही पण पलीकडच्या गावात असेल, कारण मुख्यमंत्री बोलते झालं असेल, खोटा कसं बोलेल माणूस, बरोबर ना? तुम्ही म्हणाल अरे ठीक आहे, माझं दुर्दैव मला नाही मिळालं. आणि त्याच्यासाठी मी आणखीन सांगितलेले शिवसैनिकांना, ते शिवसैनिक सुद्धा सगळे जमलेले आहेत, गुलाबराव तुम्ही सुद्धा सगळे आपले जिल्हा प्रमुख वगैरे सगळे आहेत. प्रत्येक बँकेच्या समोर जाऊन टेबल खुर्ची टाका आणि ज्या ज्या बँका माझ्या गोरगरीब शेतकऱ्याला नडतील नाडतील त्यांना शिवसेनेच्या पद्धतीने सरळ करा, हे मी तुम्हाला आज सूचना देतोय. माझ्या गोरगरीब शेतकऱ्याला जर तुम्ही अवाजवी खेटे मारायला लावा, जो शेतकरी पीक पिकवल्यानंतर बाजारात जाऊन पीक विकण्यात एवढे सुद्धा त्याला पैसे मिळत नाहीत, तो म्हणतो जाऊ दे, मी एवढं सगळं पिकवलेलं आहे, बाजारात जाऊन विकलं तरी मला तोटा पडतो, त्याच्यापेक्षा मी रस्त्यावर फेकून देतो. म्हणून तूर जाळतात, टोमॅटो भेटतात, कांदा ओततात, मला माहिती आहे सगळं. मग जो तिथपर्यंत जायला त्याला परवडत नाही तो त्याच्या गावात नसलेल्या बँकेत जायला यायला त्याला जे काही हेलपाटे मारायला लागतील ते त्याला परवडतील. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीवर जागल्याचं काम करण्याचं काम शिवसैनिक करते. शिवसैनिक हा तुमचा मित्र आहे आणि म्हणून मी स्वतः तमाम शेतकऱ्यांमध्ये जाऊन फिरतोय आणि त्यांच्याकडनं माहिती घेतो की बाबा तुम्ही सांगा, तुम्हाला याचा फायदा झालाय की नाही झालाय, झालाय की नाही झालाय. आणि म्हणून मी आज पहिल्या प्रथम ही घोषणा करतोय, मुख्यमंत्र्यांना मी जाहीर सांगतोय की तुम्ही 2009, 2005 आणखी 1952, 1653 असे पाठी जाऊ नका. त्याच्यापेक्षा 2016 ते 2017 करा, ते तुम्हाला करावंच लागेल. माझ्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा म्हणजे कोरा करावाच लागेल. आणि दिवाकरजी, तुमची आता मंत्रिमंडळाची बैठक जेव्हा असेल, रामदासभाई तुम्ही पण आहात, गुलाबराव तुम्ही आहात, जी 10-10 हजार रुपयाची उचल सरकारने जाहीर केली पण अद्याप शेतकऱ्याला मिळाली नाही, ती सुद्धा उचल आता दुबार पेरणीचं संकट आलेलं आहे. देव ना करो यावेळेला पाऊस व्यवस्थित पडो, नाहीतर तिसऱ्यांदा पेरणी करण्याचं संकट येईल. म्हणून 10-10 हजार रुपये पहिल्यांदा मोकळे करा, त्याला बी बियाण्याला ते पाहिजे. मग तुमची कर्जमुक्ती 8, 10, 15 दिवसाच्या आत ती झाली पाहिजे, म्हणजे झालीच पाहिजे. या सगळ्या मागण्या घेऊन मी तुमच्या वतीने मुख्यमंत्र्यांकडे जातो. आणि म्हणून जे टपाल करंटे स्वतः कारवारामध्ये नाकर्ते नालायक म्हणून आपण त्यांना उचलून फेकलं, त्या काँग्रेसवाल्यांना आणि राष्ट्रवादीवाल्यांना सांगते माझ्यावरती टीका करण्याच्या भानगडीत पडू नका. शिवसेना दुतोंडी असेल, तीन तोंडी असेल, पण जेवढी माझी तोंड आहे त्या तोंडातून शेतकरी आणि शेतकऱ्याचं हित हाच मुद्दा बाहेर पडल्याशिवाय राहणार नाही. तुमच्याकडे तर होणं शक्य नाही, म्हणून तुम्हाला कोपऱ्यात फेकून दिलेलं आहे. तुमचे दिवस संपले, तुम्ही काय करायचं ते करत राहा, आम्ही शेतकऱ्याला बांधील आहोत. आणि शिवसेना सत्तेमध्ये आहे, सरकारमध्ये आहे, तर पण एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा की आम्ही सरकार जमा झालेलो नाही. ज्या ज्या वेळेला मला वाटेल की माझ्या जनतेवरती, माझ्या शेतकऱ्यावरती सरकार अन्याय करते, त्यावेळेला शिवसेना हा तुमचा सत्तेमधला आणि सरकारमधला आवाज, तिकडे तुमचा आवाज बुलंद केल्याशिवाय राहणार नाही. एवढे एकच वचन तुम्हाला मिळतो आणि तूर्त मी आपले रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.